नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. मुलांच्या छोट्या भुकेसाठी तसेच संध्याकाळच्या चहासोबत अशा पद्धतीने काहीतरी नवीन असेल तर चहा पिण्याची मजाच वेगळी असते. तर आज आपण ताज्या मेथीपासून आणि गव्हाच्या पिठापासून छान असे खुसखुशीत क्रॅकर्स पाहणार आहोत. तर हे क्रॅकर्स पाहूनच तोंडाला पाणी सुटेल एवढे जबरदस्त चवीला लागतात. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. गव्हाचे पीठ घेताना चालून घ्यायचे. तर यामध्ये आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. तर पाव वाटी बारीक रवा घेतला. बारीक रवा न नसेल तर तुम्ही जाड रवा थोडासा मिक्सरला लावून घेतला तरीसुद्धा चालेल. अर्धी वाटी बेसन घेतले. एक ते दोन चम्मचभर साखर घालून घ्यायची. पाव चम्मचभर हळद, अर्धा चम्मचभर बेडगी मिरचीचे तिखट म्हणजे त्याने रंग खूप मस्त येतो. चवीनुसार मीठ घालून घेतले. पाव चम्मचभर मिरी पावडर घालून घ्यायची. एक चम्मचभर ओवा घालायचा. तर हा हातावरती ओवा घ्यायचा आणि तो चुरायचा आणि त्यानंतर घालून घ्यायचा, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो छान असा उतरला जातो. एक चम्मचभर पांढरे तीळ घालून घेते. पाव चम्मचभर भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची. तर इथे मी मेथी घेतली आहे. तर मेथी एक ते अर्धी वाटीभर मेथी घेतली, ती स्वच्छ करून घेतली. त्यानंतर त्याचे फक्त आपल्याला पाणी घालायचे आहेत, पाणी घ्यायचे आहेत, देठं नाही घ्यायचे. तर बारीक कापून घ्यायची मेथी आणि पिठामध्ये छान अशी हे एकजीव करून घ्यायची. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला तेलाचे मोहन घालायचे आहे. तर इथे मी दोन चम्मचभर तेल फोडणी पात्रामध्ये गरम करून घेतले आहे आणि तेच कडकडीत तेलाचे मोहन यावरती घालून घ्यायचे, म्हणजे आपले क्रॅकर्स आहेत ते छान असे खुसखुशीत तयार होतात. तर तेल व्यवस्थित घालून घेतल्यानंतर चम्मचच्या साहाय्याने हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी खूपच मोलाचं आहे.
तर हाताने मी हे व्यवस्थित परतला सर्व पिठाला तेल लावून घेते. अगदी सर्व पिठाला व्यवस्थित असे चोळून चोळून पीठ तेल लावून घ्यायचे. तर इथे पाहताय तुम्ही पिठाचा व्यवस्थित असा गोळा तयार होत आहे, म्हणजे आपले मोहन पिठामध्ये व्यवस्थित असे पडले गेले आहे. थोडे थोडे पाणी घालून कणिक व्यवस्थित भिजवून घ्यायचे. तर कणिक भिजवताना आपल्याला सैलसर नाही भिजवायचे आहे, तर घट्टसर हे कणिक आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. त्यामुळे जास्तीचे पाणी अजिबात यामध्ये वापरायचे नाही, थोडे थोडे पाणी वापरायचे आणि घट्टसर कणिक भिजवून घेतले आहे. तर इथे पाहताय तुम्ही छान असं आपलं कणिक भिजवून घेतलं आहे. कणिक भिजवून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात. दहा मिनिटांनंतर थोडेसे कणिक आपले मऊ पडलेले आहे, कारण यामध्ये आपण साखर आणि मेथी घातलेली आहे. तर साखरेला आणि मेथीला पाणी सुटल्या जाते नंतर, त्यामुळे कणिक भिजवताना थोडेसे घट्टच भिजवायचे. तर आता कणकेचे इथे मी गोळे तयार करून घेतले आहेत. एक कणकेचा गोळा पोळपाटावरती ठेवून घेतला. जर पोळपाटाला कणकेचा गोळा चिटकत असेल तर याला सुके पीठ लावून घ्यायचे. तर कोरड्या पिठामध्ये इथे मी घोळून घेतला आहे आणि आपल्याला याची पोळी व्यवस्थित अशी लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटताना जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही लाटायची, थोडी मध्यमच ही पोळी लाटून घ्यायची. तर अशा पद्धतीने तुम्ही क्रॅकर्स बनवले नसतील तर नक्कीच बनवा. जबरदस्त हे क्रॅकर्स लागतात, जसे बाहेर मिळतात ना त्यापेक्षा हे क्रॅकर्स खूपच मस्त लागतात. तर इथे मी पोळी पूर्ण लाटून घेतली आहे आणि ते कापणीने ही पोळी लाटून कापून घेते. जर तुम्हाला याच्या पुऱ्या बनवायच्या असतील ना त्यासुद्धा बनवलात ना तरीसुद्धा चालेल, पण अशा पद्धतीने कापणीने कापून घेतलात तर हे पटपट तयार होतात आणि जास्तीचा वेळ अजिबात लागत नाही. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये कापून घेतले आणि त्यानंतर अशा पद्धतीने जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने कापून घ्या. खरंच आता आपल्याला एक फोर्स घ्यायचा आहे आणि फोर्सने अशा पद्धतीने टोचे मारून घ्यायचे, म्हणजे आपल्या या पुऱ्या किंवा क्रॅकर्स आहेत ते तेलामध्ये टाकल्यानंतर फुगणार नाहीत, छान असे क्रिस्पी तयार होतात आणि खुसखुशीत तयार होतात. खरं तर हे एकदा अशा पद्धतीने तुम्ही बनवलात ना तर सारखेच बनवून खाल, एवढे हे जबरदस्त लागतात आणि लहान मुले तर केव्हा फस्त करतील ना ते सुद्धा कळणार नाही, एवढे जबरदस्त हे क्रॅकर्स आपले तयार होतात. तर सर्वच अशाच पद्धतीने इथे मी हे क्रॅकर्स तयार करून घेते. तर इथे तीन प्लेटमध्ये इथे मी तयार करून घेतले आहेत. आता लगेचच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे गॅसवरती तेलसुद्धा छान असे गरम करून घेतले आहे. तेलामध्ये एक छोटासा गोळा सोडून पाहायचा, पटकन वरती आला आहे म्हणजे तेल छान गरम झाले आहे. तर एक एक करून यामध्ये क्रॅकर्स घालून घ्यायचे. जेवढे कढईमध्ये मावतील तेवढे क्रॅकर्स घालून घ्यायचे. त्यानंतर गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा. मध्यम आचेवरती हे छान असे तळून घ्यायचे आहेत. मंद ठेवलात तर गॅसची फ्लेम मंद ठेवलात तर हे क्रॅकर्स तेलकट होऊ शकतात, त्यामुळे मध्यम ठेवायचा आणि मध्यम आचेवरती हे क्रॅकर्स छान असे तळून घ्यायचे. तर थोडासा रंग बदललेला आहे इथे पाहताय आणि तेलातले बुडबुडे सुद्धा पूर्णपणे कमी झाले आहेत. त्यानंतर लगेचच आपल्याला हे क्रॅकर्स काढून घ्यायचे आहेत. यापेक्षा जास्तीचे क्रॅकर्स तळून घ्यायचे नाहीत, नाहीतर ते जास्तच करपलेले वाटतात आणि त्यांचा रंगसुद्धा पूर्णपणे बदलून जातो. त्यामुळे असेच आपल्याला हे क्रॅकर्स काढून घ्यायचे आहेत. यातले पूर्णपणे तेल आहे ते पूर्ण निथळून घ्यायचे आणि इथे आपले छान असे क्रॅकर्स तयार झालेले आहेत. खरंच हे क्रॅकर्स पाहून तोंडाला पाणी सुटले आणि हे क्रॅकर्स तुम्ही चहासोबत तसेच प्रवासामध्ये कुठे जात असाल तरी अशा पद्धतीने क्रॅकर्स बनवून घेऊन जाऊ शकता. तसेच लहान मुलांच्या टिफिनला अशा पद्धतीने क्रॅकर्स नक्कीच बनवून द्या. लहान मुले आवडीने खातील आणि खूपच हे खुसखुशीत झालेले आहेत.
तसेच हे अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. तर इथे पाहताय तुम्ही, एकही आपला क्रॅकर्स यातला तेलकट नाही झालेला आहे. छान असे खुसखुशीत आपले हे क्रॅकर्स तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.